गेल्या वीस वर्षापासून विविध घटकांसाठी केलेल्या कार्याची फलनिष्पत्ती म्हणून भाजपनं निलिमा पाटील यांना उमेदवारी दिली आहे. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये निलिमा पाटील यांना मतदारांचा पाठिंबा वाढत असून गुरुवारी या प्रभागातील अडतीस मंडळं आणि अठ्ठावीस बचत गटांनी एकत्र येत निलिमाताई यांना जाहीर पाठिंबा दिला. त्यामुळे निलिमा शैलेश पाटील यांची या प्रभागातील ताकद वाढली आहे.
Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक चौदा मधून भाजपनं निलिमा पाटील यांना उमेदवारी दिली आहे. आजवर शैलेश पाटील यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले. त्यांचा जनसंपर्क आणि विधायक दृष्टिकोन याची पक्षानं दखल घेत सौ निलिमा पाटील यांना उमेदवारी दिली आहे. पूर्वीपासूनच प्रभागात मोठा जनसंपर्क असलेल्या पाटील दाम्पत्यानं आता वैयक्तिक गाठी भेटी, पदयात्रा, प्रचार सभा यातून प्रचारात आघाडी घेतली आहे. रविवार पेठ, प्रायव्हेट हायस्कूल परिसर, यादवनगर, शिवाजी उद्यमनगर, शाहूपुरी, बागल चौक या परिसरातील अडतीस मंडळ आणि अठ्ठावीस महिला बचत गटांची नुकतीच बैठक झाली. सामाजिक कार्यकर्ते शैलेश पाटील आणि त्यांच्या पत्नी निलिमा पाटील यांनी नेहमीच संपर्क ठेवलाय. अडीअडचणीला धावून आलेत, त्यामुळे निलिमा पाटील यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यात आला. विशेष म्हणजे धनश्री तोडकर यासुद्धा पूर्वी याच प्रभागातून इच्छुक होत्या, पण धनश्री तोडकर यांनी सुद्धा निलिमा पाटील या थोरल्या बहिणीला बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं सांगितलं. प्रभागाचे प्रश्न आणि शहराची गरज लक्षात घेऊन यापुढेही नेहमीच कार्यरत राहणार असल्याचं शैलेश पाटील यांनी सांगितलं. यावेळी संतोष भिवटे, शैलेश पाटील यांच्यासह प्रभागातील नागरिक, मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.